गोव्यातील पारंपरिक मिठागरांचे संरक्षण करण्यासाठी सरकार ठोस पावले उचलत असून लवकरच यासाठी स्वतंत्र योजना राबवण्यात येणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केली. अस्मिताय दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री सावंत म्हणाले की, मिठागर शेतकऱ्यांना सरकारकडून ओळखपत्रे देण्यात आली असून प्रत्येकी 50,000 रुपयांची आर्थिक मदतही प्रदान करण्यात आली आहे. वेळेत हस्तक्षेप न केल्यास भविष्यात मिठागरे केवळ कागदावरच उरतील, असा इशाराही त्यांनी दिला आणि या पारंपरिक व्यवसायाचे जतन व संवर्धन करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे ते म्हणाले.
आज आमी पळयता की गोंयचो ट्रेडिशनल ऑक्युपेशन्स होय राखून दवरप गरजेचो आसा. आमी पळयता एक एकदां म्हणजे इंडस्ट्रियलायझेशनच्या बरोबर ट्रेडिशनल ऑक्युपेशन्स हो नश्ट जालो वता आनी म्हणून तर आमच्या सरकारान आज मिठागारा खातीर जो मिठागार सांबाळटा ताका वेगळी तेजे सत्कार गौरव केलोच, बट ताका तेजो मिठागार चलोवपा खातीर आमी तेजो आज ताका वेगळे आयडेंटिटी कार्डूय दिलां आनी त्याच बरोबर ताका 50 हजाराचो चेकूय दितले, जेणे करून ताका सपोर्ट प्रायस जी आहा त्या मिठागाराक मेळपाक जाय. तेणी मिठागार आपलो सांबाळून दवरचो. एकेकाळी कितलेशेच आशिल्ले मिठागार आज मोजके, म्हाका दिसता 10 ते 15 मिठागार फक्त पेडण्यांत आनी आमच्या तिसवाडीत हे मिठागार आमकां पळोवपाक मेळटा. आमी जर तांकां म्हणजे सपोर्ट केलो ना जाल्यार मिठागाराची स्टोरी आमकां केन्ना तरी फक्त पुस्तकांत वाचपाक मेळटली. म्हणजे प्रकाशबाब पर्येकर थंय बसला, ते केन्ना तरी पुस्तकान बरयताले की असल्या पद्दतीचे मिठागार हांगा आसले म्हणून, बट ते आसच्यांनी ते लोकांक भुरग्यांक फुडल्या पळोवपाक मेळचें म्हणूनय मिठागार आमकां पळोवपाक आमकां राखून दवरपाक जाय. गोंयचो ट्रेडिशनल मागीर तो टॉडी टॅपर आसुनी, फुलकार आसुनी, नुस्त्याकार आसुनी, पदेर आसुनी, हाका एक वेगळी आयडेंटिटी मेळपाक जाय म्हणून ताका वेगळे आयडेंटिटी कार्ड आनी ताका सपोर्ट हेंय दिवपाचें. कारण आमी पळयता की गोंयचो नुस्त्याचो बिजनेस, नुस्तें घेवन बसपी, आज तो सुद्दां लोक हिरावून घेवपाक लागलेले आसा. बट ताका सांबाळून दवरपा खातीर जो ट्रेडिशनल गोंयकार आमचो जो काम करता ताका आयडेंटिटी दिवप आनी ताका सपोर्ट दिवप हेंय सरकारान ठरयलां. ताच्या खातीर वेगळी एक स्किमूय बी आमी डिरायव करता आनी त्या निमित्तान आमी म्हणटा तशें एक ताका वेगळी वळख करून दिवपाक आमचें सरकार हें सदोदीत कार्यरत उरतलें.